ही सुरुवात आहे आजची. आता सर्व सर्वांचं ऐकून घेतलं जाईल. आम्ही आमची बाजू मांडू आणि शिवसेना व किंवा आपले उद्धव ठाकरे जे आहेत, पवारसाहेब आहेत, काँग्रेस, तिघांची तर आता महाविकास आघाडी आहेच. बाकीच्यांची चर्चा सुरू आहे, तीसुद्धा चर्चा आज केली जाईल. आणि यातून इंडियाची मजबूत मोठ बांधण्याचा आमचा निर्धार आहे. राहुलजींच्या निर्देशाप्रमाणे मला वाटतं की चार टक्के पाच टक्के जे काही मतं असतील एखाद्या पक्षाची तर त्यांनाही सोबत घ्यावे अशी आम्हा सर्वांची इच्छा आहे.
सर, काँग्रेसच्या किती जागा लढण्याची लोकसभेसाठी तयारी आहे? कारण वीस बावीस जागा देखील काँग्रेस मागू शकतं, कारण उद्धव ठाकरेंनी तेवीस जागांचा क्लेम केला होता मधल्या काळात.
नाही, असं आहे, मी मी जागा मांडणार नाही, मी जागा बोलणार नाही आणि इंडियाच्या बैठकीमध्ये जे ठरेल ते आम्हाला मान्य राहील आणि त्या पद्धतीनं आम्ही कामाला लागू.
सर, एक दुसरा प्रश्न आहे की आज अजित पवार गटाकडून ज्या चाळीस गाड्या जिल्हाध्यक्षांना दिल्या गेल्या आहेत त्याच्यावरती अंजली दमानियांनी ट्विट केलं आणि त्यांनी म्हटलं की एवढं अफाट पैसा कुठून आला गाड्या देण्यामध्ये, कारण त्यांनी तो प्रश्न उपस्थित केला, कारण ती सगळे व्हिडिओ तुम्ही पण पाहिले असतील.
ते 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 मोदी साहेब आणि फडणवीस साहेबांना माहीत आहे.
दुसरा एक विषय सर की जर विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर लवकरच निर्णय देणार आहेत एकनाथ शिंदेच्या बाबतीत, अशी एक चर्चा सुरू झालेली आहे महाराष्ट्रामध्ये. जर एकनाथ शिंदेच्या आमदारांचं निलंबन झालं तर विलनीकरणाचं एक चर्चा सुरू झाली भाजपमध्ये, त्यात किती तथ्य वाटतं तुम्हाला?
पर्याय तथ्य नाही, हंड्रेड पर्सेंट तथ्य वाटतं.
आणि
पर्यायच नाही, फेसच नाही, ते निवडणूक लढू शकत नाहीत स्वतःच्या बळावर आणि भाजपा लढू देणार नाही. भाजपाला राज्यामध्ये दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा कमळावरच लढायच्या आहेत. हे आता मोहरे आहेत, हे मोहरे खेळतायत. अखेरीच्या वेळेस त्यांचा जो त्यांची जी चाल राहील ती चाल लोक त्यांना या दोघांनाही कळेल, अजितदादांनाही कळेल आणि एकनाथजी शिंदेनाही कळेल. शेवट त्यांचं जे प्लॅन आहे तो ए प्लॅन, बी प्लॅनच नाही, ए प्लॅन आहे दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा लढवायचा विधानसभेच्या. तर लोकसभेमध्येच तुम्हाला कळेल की सगळे वाटपामध्ये कोणाला किती मिळतील, हे सगळं असं म्हणतात की ये सब देखते रह जाएंगे.
सर, एक शेवटचा प्रश्न, दोन हजार चोवीस म सॅम पित्रोदांनी एक वक्तव्य केलेलं आहे की दोन हजार चोवीसमध्ये जर समजा ई व्ही एमबाबतच्या शंका ज्या आहेत लोकांच्या मनात त्या जर दूर झाल्या नाही तर भाजप दोन चारशेच्या पुढं जाईल. ई व्ही एमबाबतच्या काँग्रेसने अनेक वेळा आवाज उठवलेला आहे आणि हा मुद्दा सॅम पित्रोदांनी उपस्थित केला, विरोधी पक्ष राहील की नाही असं एक शंका उपस्थित केली त्यांनी.
हे बघा, ज्या लोकांनी ई व्ही एम तयार केला किंवा ई व्ही एमची निर्मिती केली ते देश ई व्ही एमला नाकारतायत आणि व्ही व्ही पॅट आल्यानंतर तर सॉफ्टवेअर आला आहे, सॉफ्टवेअर कधी हॅक होऊ शकतो अशी शंका वर्तवली आहे. आणि मला वाटतं की एवढी तुमची लोकप्रियता आहे, एवढं तुमची जन तुमचा लोकसंग्रह आहे, तुम्हाला फार कॉन्फिडन्स आहे, तर एकदा दूध का दूध पाणी का पाणी होऊन जाऊ द्या, म्हणजे तुमच्या विश्वासार्हतेवरही शिक्कामोर्तब लागेल आणि जनसंग्रह तुमच्या बाजूला आहे, जनमत तुमच्या बाजूला आहे हेही सिद्ध होईल आणि लोकांचे तोंड बंद होतील. एकदा करून टाका असं आमचं त्यांना आव्हान आहे. या शंका कुशंका चर्चा विविध मतं आणि त्या संदर्भातली लोकांची वेगवेगळी भूमिका यावर एकदा पडदा पाडावा असं मला वाटतं.
देवेंद्र फडणवीस काल असं म्हणाले की काल जे नागपूरमध्ये सभा झाली ती सूक्ष्म रॅली होती आणि राहुल गांधींनी राजघराण्याचा अपमान केलेला आहे. सूक्ष्म रॅली असं त्यांनी कालच्या सभेला संबोधित.
नाही, असं आहे की जो जसा चष्मा घालतात तसं त्यांना दिसतं. त्यांनी त्यांच्या पार्टीचा चष्मा तो आहे, त्यांना ते दिसलं. आता लोकांना काय दिसलं, लोक लोकांना जनतेला काय दिसतं हे आम्ही त्यावर बोलू. राजकीय पक्ष स्वतःच्या पक्षासाठी त्या भूमिका मांडत असतात, ते बोलत असतात.
सर, तुम्ही म्हणताय की इंडिया आघाडी जो निर्णय होईल तो आम्हाला जागा वाटपात.
आणि फड आणि फडणवीस साहेबांचा चष्मा हा रिडिंगचा चष्मा आहे, जवळचा चष्मा आहे, लांबचा चष्मा नाही आहे. त्यामुळे फडणवीस साहेबांना त्यांच्या चष्म्यातून जवळचं दिसलं असावं. रॅली खूप लांब होती, कारण लांबचा चष्माच फडणवीस साहेब घालत नाहीत अशी माझी माहिती आहे.
सर, तुम्ही म्हणता की इंडिया आघाडीमध्ये जो निर्णय होईल जागा वाटपाचा तो आम्हाला मान्य असेल. संजय राऊत म्हणतात की आम्ही काँग्रेसच्या राज्यातल्या नेत्यांचं काय ऐकणार नाही, आमचं थेट हायकमांडसोबत बोलणं आहे आणि आम्ही तेवीसच जागा लढणार ठाम बोल.
नाही, तेच आहे ना, आता हायकमांडच आम्ही कुठे नाही म्हणतो. आम्ही त्यांना म्हणतच नाही की तुम्ही आमचं ऐका. इंडियाच्या बैठकीमध्ये जे ठरेल ते आम्हाला मान्य राहील हेच आम्ही म्हणतो आहे.
एक एकीकडे अदानीबद्दल राहुल गांधी वारंवार बोलत असतात, अदानींच्या सगळ्या प्रश्नाबद्दल उपस्थित चर्चा केली जाते किंवा इंडिया आघाडीतील नेते देखील बोलत असतात. असं असताना शरद पवारांनी आज अदानींनी शरद पवारांची सिल्वर ओकवरती भेट घेतली, या भेटीकडे तुम्ही कसं बघता? कारण एकीकडे सगळी इंडिया आघाडी अदानींचा विरोध करताना बऱ्यापैकी बघायला मिळत असतात.
नाही, तो ज्यांचा त्यांचा प्रश्न आहे, त्यावर आम्ही काही बोलणार नाही. आणि कोणी कोणाला भेटावं हा विषय आमचा नाहीच. त्यांना ते तर भेटत असतील तर त्या मला वाटतं की या संदर्भात पवारसाहेबांनाच बोललं विचारलं तर बरं. ते आम्हाला विचारून त्यांच्या भेटीवर आम्ही बोलायचं, आम्ही काही खिडकीला कान लावून थोडी बसलो होतो चर्चा ऐकायला काय चर्चा होती.